निवाणे ग्रामपंचायतीमध्ये तत्कालीन सरपंच व पेसा सदस्याच्या अशिक्षितपणाचा गैरफायदा घेत पेसा आदिवासी निधीसह ग्रामपंचायतीला विविध निधीतील कामे न करता लाखो रुपयांचा अपहार केल्याप्रकरणी माजी उपसरपंच व पॅनल प्रमुखाला कळवण पोलिसांनी बेड्या ठोकल्या असून न्यायालयाने त्याला पाच दिवसांचा पोलीस कोठडी सुनावल्याने खळबळ उडाली आहे. संदीप उर्फ महेश पाटील असे अटक करण्यात आलेल्या माजी उपसरपंच व पॅनल प्रमुखाचे नाव आहे. त्याच्या नेतृत्वाखाली निवाणे ग्रामपंचायतीवर दोन हजार सोळा ते दोन हजार एकवीस या काळात सत्ता होती. आदिवासी पेसा निधी अंतर्गत येणाऱ्या या ग्रामपंचायतीला प्राप्त झालेल्या पेसा आदिवासी निधी व दलित वस्ती तसेच विविध शासकीय योजनेतील निधीचे काम न करता लाखो रुपयांचा अपहार केल्याचे पंचायत समितीच्या ऑडिटमध्ये समोर आले आहे. त्यानुसार गटविकास अधिकाऱ्यांच्या फिर्यादीवरून तत्कालीन ग्रामसेवक भास्कर बागुल, सरपंच बेबीताई सोनवणे तसेच पेसा अध्यक्षा यशोदाबाई माळी या तिघांविरोधात चौदा ऑगस्ट दोन हजार तेवीसला गुन्हा दाखल करण्यात आला. त्यांच्यावर तीस लाख एकोणपन्नास हजार आठशे चौऱ्याण्णव रुपयांचा अपहार केल्याचा ठपका ठेवण्यात आला. सहा जुलै दोन हजार चोवीसला तिघांना अटकही झाली. नंतर त्यांची जामिनावर मुक्तता झाली. मात्र सरपंच व पेक्षा अध्यक्षांच्या अशिक्षितपणाचा गैरफायदा घेत मास्टरमाइंड माजी उपसरपंच महेश पाटील यानेच सदर कामाचे ठेके घेऊन काम न करता पैसे स्वतःच्या अकाउंटवर वर्ग केल्याचे पोलीस तपासात पुढे येताच त्यास अटक करण्यात आली. दरम्यान या गैरव्यवहारात आणखी काही भ्रष्ट अधिकारी व राजकीय नेते हाताला लागण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. विशेष म्हणजे अटक करण्यात आलेल्या माजी उपसरपंच महेश पाटील याच्याविरुद्ध यापूर्वी सरकारी कामात अडथळा आणणे, अडवणूक करणे, घरात घुसणे आदी गंभीर स्वरूपाचे सात गुन्हेही दाखल आहे. Awaaz N News Marathi, Kalwan.